की हा संघर्ष या मुलांच्या जीवनामध्ये पावलोपावली होता आणि आज तो संघर्ष आपल्या रूपाने संपण्याच्या दिशेकडे आलेला आहे.
अ, नमस्कार, मी विनायक विश्वकर्मा. अ, मी भटके विमुक्त संघाचे अ, शाळा आहे. फर्स्ट टाइम मी सरांना तिथंच पाहिलं होता. माझ्या कवितेचं एक शीर्षक आहे की सर आज घ्यायला नाही काही द्यायला आलोय. सर तुम्ही संधी दिली, आज स्वावलंबी झालोय. तुम्ही आरक्षण दिलं, आज दारिद्र्यातून बाहेर आलोय. खोटे मोठे कौतुक नाही सर, मनातली प्रतिमा दाखवायला आलोय. खोटे मोठे कौतुक नाही सर, मनातली प्रतिमा दाखवायला आलोय. आज घ्यायला नाही सर, काही द्यायला आलोय. सर नव्हतं घर, नव्हतं दार, नव्हता कोणाचा आधार. तुम्ही जेव्हा मुख्यमंत्री झालात तेव्हा आमचा झाला उद्धार. डोळ्यात पाणी नाही माझ्या, पण भावूक झालोय मी. डोळ्यात पाणी नाही माझ्या, पण भावूक झालोय मी. नाही सर, आज घ्यायला नाही काही द्यायला आलोय. तुम्ही मुख्यमंत्री महाराष्ट्राचे सर, पण आम्ही देवा भाऊच म्हणणार. तुम्ही मुख्यमंत्री महाराष्ट्राचे सर, पण आम्ही देवा भाऊच म्हणणार. मुख्यमंत्री म्हणून आदर तर करणारच, पण तुम्हाला मनाच्या देवळात ठेवणार सर. कारण कारण देव हाऊस नाही, गरज पुरवतो. तुम्ही तर आमच्या आयुष्यभराची गरज पुरवली सर. आज खिसे खाली आहेत माझे, पण शब्दांनी पुजायला आलोय सर. आज खिसे खाली आहेत माझे, पण शब्दांनी पुजायला आलोय सर. आज घ्यायला नाही सर, काही द्यायला आलोय सर. वस्तुरूप भेट नाही, पण मनातून आभार मांडायचंय. वस्तुरूप भेट नाही, पण मनातून आभार मांडायचंय. तुम्ही आमच्यासाठी जे काही केलं त्याबद्दल धन्यवाद सांगायचंय. तुम्ही दिलेल्या संधीचं आम्ही नक्की सोनं करू सर. तुम्ही दिलेल्या संधीचं आम्ही नक्की सोनं करू सर. आणि हा शब्दच आज द्यायला आलोय. आज घ्यायला नाही सर, आज द्यायला आलोय सर. आज घ्यायला नाही सर, आज द्यायला आलोय सर. सरांना मी पहिल्यांदा पाहिलं होतं आमच्या भटके विमुक्ताच्या शाळेत, अ, तुळजापूरला यमगरवाडी शाळा आहे सर. तिथं तुम्ही, अ, माननीय श्री नितीन गडकरी सर आणि तेव्हाचे सरकार्यवाह भैयाजी जोशी सर, आणि तेव्हा सरांचा परिचय त्या कार्यक्रमात मीच करून दिला होता. त्याच्यामुळे आज मला पुन्हा सरांना भेटायची संधी भेटली सर. आम्हाला आरक्षण दिल्याबद्दल सर खरंच खूप मनातून धन्यवाद. आम्हाला आरक्षण दिल्याबद्दल सर खरंच खूप मनातून धन्यवाद.
सरांना मला सांगायला आवडेल की हा संघर्ष या मुलांच्या जीवनामध्ये पावलोपावली होता आणि आज तो संघर्ष आपल्या रूपाने संपण्याच्या दिशेकडे आलेला आहे.